नमस्कार, सातारा 7 स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. सातारा जिल्ह्याला भारतीय जनता पार्टीच्या इतिहासात श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या रूपाने पहिला खासदार मिळाला. भाजप नेते सोपानराव गवळी यांचे प्रतिपादन. कोरेगाव येथील नरेंद्र मोदी चौकात फटाक्यांची आतिषबाजी करून तसेच पेढे वाटून जल्लोष साजरा करण्यात आला. या प्रसंगी एकनाथराव कदम, अनिल पवार, प्रकाश जगदाळे, मेजर मारुती जगदाळे, शिवाजीराव काळे, माने साहेब, आदित्य गवळी, कोरेगाव नगरपंचायतचे अध्यक्ष महेश बर्गे, नरेश बर्गे, बापूसाहेब जाधव, गंगाराम मिराशी, मेजर काकडे, समीर ढाणे आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
महेश साहेबांचा, आमदार महेश दादा शिंदे साहेबांचा.